नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहत आहात Aapla Awaj. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण शनिवार आणि रविवार स्पेशलमध्ये पाहणार आहोत शॉर्ट फिल्म चिंध्या. तत्पूर्वी आपला आवाजचे सर्व चाहते, हितचिंतक आणि प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. अवघ्या 21 महिन्यामध्ये साता समुद्रापार आपला आवाजने आपल्या प्रेक्षकांची बांधिलकी जपत प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनात आपले आगळे वेगळे स्थान निर्माण करून 5 लाख व्ह्यूजचा टप्पा पूर्ण केला आहे. हे यश आपला आवाजच्या सर्व हितचिंतक आणि प्रेक्षकांचे आहे. आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. चला तर पाहूयात शनिवार रविवार स्पेशलमध्ये शॉर्ट फिल्म चिंध्या. जुन्नर तालुक्याची सुकन्या अपूर्वा प्रमोद कवडे सिल्व्हर स्क्रीनवर झळकणार आहे. चिंध्या या शॉर्ट फिल्मद्वारे अपूर्वा हिने सिनेसृष्टीत पदार्पण करत जुन्नर तालुक्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला आहे. या शॉर्ट फिल्मचे दिग्दर्शन किरण पोटे यांनी केले आहे. चिंध्या विकणाऱ्या या गरीब महिलेच्या मुलीची ही कहाणी असून यात अपूर्वा हिने गरीब महिलेच्या मुलीची भूमिका साकारली आहे. शनिवार रविवार स्पेशलमध्ये पाहूयात शॉर्ट फिल्म चिंध्या.
सावे, अगं तुला काही ऊन बिन लागतंय का नाही ग?
या चिंध्या आहेत ना व सावली द्यायला.
खरं आहे भैया तुझं. अगं माणसं चिंध्या म्हणून कापड फेकून देत्यात, पर तू मातूर ह्या चिंध्यातनच तुझं आणि तुझ्या लेकीचे आयुष्य बनवतेस बघ.
जगायचं तर करावंच लागतं ना अक्का. या चिंध्या नसत्या तर आयुष्य उघड्यावर पडलं असतं.
होय खरं आहे तुझं. बर ते ना मग, अगं माझी लेक बाळतपणाला येणार आहे, तिच्यासाठी एक वाकाळ शिवून देशील?
देते की अक्का.
पर वाकाळ शिवून झाल्यावर तुला पैसे देणार, पैसे काय लगेच मिळायचं नाही बघ.
चालेल अक्का.
नव तुझी लेक कशी आहे?
तेच आहे की कॉलेजात गेली आहे यंदा.
रमा, तुला काही घ्यायचंय का?
नाही, काही नाही.
अरे वाव, सुपर. हॅलो, अगं घे ना. घे.
अरे हळूहळू पडू ना.
ओय hi Nisha,
अरे hi, Yes of course.
can we join you? चलो.
घ्या ना,
Wow, sandwich.
घे ना.
Shut up. चल.
So Nisha, फ्रायडेसाठी काय प्लॅन केलायस?
फ्रायडेला काय आहे?
अरे भूल गई, फ्रायडे को अपना पेरेंट्स इंट्रोडक्शन डे.
हा,
क्या यार,
अरे हा, मी माझ्या डॅडला घेऊन येणार आहे. And what about you all?
Parent introduce day तर कॉलेजसाठी, आपल्यासाठी तर फक्त एन्जॉयमेंट. काय
my dad came with new car, but ते मला हातच लावू देत नाही.
Oh
किमान ते आले की मला कार तरी घेऊन येता येईल.
हो का?
मेरे मॉम डैड दोनों आने वाले हैं. They are very conscious about my study.
माझी तर मॉम येते, तिला तिची नवीन ब्रँडेड साडी, पप्पानी गिफ्ट केलेला नेकलेस, प्लस ती एका क्लबची अध्यक्षा पण झाली आहे.
वाव या.
सो हे सगळं ऍडव्हर्टाईज करायचा चान्स ती काही सोडणार नाही.
रमा, तुझा काय प्लॅन?
सॉरी बट मला उशीर होतोय, मी निघते.
अगं थांब ना, मी तुला सोडते. Rama, sorry guys, bye. Rama, college life मस्त एन्जॉय करायचं असतं. I know you are fresher, but जास्त विचार नाही करायचा, क्योंकि ये जिंदगी फिर ना मिलेगी दोबारा.
काय झालं रे बाळा? ए रमे,
काही नाही गाई.
काय नाही कसं? आय हाय मी तुझी. कॉलेजात कसलं तरी पैसं बिसं भरायचं असतील आणि ते मी माझ्या आईला कसं सांगू असं वाटत असेल नाही तुला? पण माझी काळजी करू नकोस, तू लई शिक आणि लई मोठी सायबीन हो.
काय साहेबीन होणार आहे? खरं तर इतक्या गरिबीत आपण इतके हुशार का जन्माला आलो हेच कळत नाही मला.
अगं मी रात दिन कष्ट करीन, हाडाची काडं करीन, पण तू लई शिकून मोठी हो बघ.
तुला नाही कळणार ग आई.
हां बोल निशा.
अगं काही नाही, आज गडबडीत पॅरेंट इंट्रोड्यूस डेची तू काय तयारी केली आहेस ना ते विचारायचं राहूनच गेलं.
कसली तयारी आणि काय? एक मिनिट हा. निशा, मी नाही अटेंड करणार आहे पेरेंट इंट्रोड्यूस डे.
काय? मला नाही समजलं.
काही नाही ग, खरं तर ना पेरेंट इंट्रोड्यूस डेचं मला खूप टेन्शन आलं आहे. तुम्हा सर्वांची फॅमिली रिच आणि सुशिक्षित आहेत. मी माझी आणि माझ्या आईची काय ओळख करून देणार आहे? मी तुम्हा सर्वांपासून एक गोष्ट लपवली होती की माझी आई चिंध्या आणि चिंध्यांची गोधडी शिवून विकते. गेले काही दिवस मला खूप ऑकवर्ड फील होतंय. सगळ्या कॉलेज समोर माझं हस्य होईल. मी नंतर तुला मिस कॉल करते. Okay bye. I, अगं भात थोडंसं करपला.
मला आला वास करपल्याचा, पर तू नका काळजी करूस, अजून आपल्याकडे उद्याचा दिवस हाय. सांग सांग तुला कसली आई पाहिजे? गोरीपान पाहिजे, लई शिकल्याली पाहिजे का इंग्रजी बोलणारी पाहिजे?
आई, अगं काय बोलतेस तू हे? आणि आई अशी कधी आणता येते का?
देवा, माझ्या लेकीला पुढच्या जन्मी माझ्यासारख्या फाटक्या बाईच्या पोटाला जन्माला घालू नकोस बाबा.
आई, आई, अगं काय बोलतेस तू हे?
खरं तेच बोलते मी. कारखान्यातल्या कामगारांचं काळं झालेलं हात पुसण्यासाठी इकलेल्या चिंध्यांनीच अंगभर कपडा देऊन या विधवा आईला आणि तिच्या लेकीला लोकांच्या काळ्या नजरेपासून वाचवलं. फाटलेलं नशीब कष्टाच्या सुईत अभिमानाचा दोरा घालून कसं शिवायचं हे म्या अडाण्याला या चिंध्यांच्या गोधड्यांनी शिकवलं. या चिंध्यांनीच पोटाला भाकर आणि डुईवर छप्पर दिलं. पण म्हणून काय झालं ग? विचाराच्या चिंध्या झालेल्या या जगात त्याला काय किंमत? त्याला आलाय कुठला सायबी थाट? त्या दुसरं काय बी काम करीन, पर तू शिक, मोठी सायबीन हो. तू तू कॉलेजात आई आजारी आहे म्हणून सांग.
नाहीतर देशपांडे मॅडमासनी घेऊन जा कॉलेजात आय म्हणून. म्या सांगन त्यासनी, माझ्यामुळं माझ्या पोरीचं हसू नाही झालं पाहिजे, नाही झालं पाहिजे हसू.
आय, माझं चुकलं ग, मला माफ कर. या सगळ्या भूलभुलैयात माझ्या विचारांचा छंद झाले होते ग. माफ कर, मला माफ.